शिवसेना महाराष्ट्र प्रदेश सिंधी समाज समन्वयक, भारत सिंधू सभा ठाणे उपाध्यक्ष, युवासेनेचे ठाणे लोकसभा उपाध्यक्ष हेमंत राजकुमार पमनानी यांचा वाढदिवस ठाणे शहरात व कोपरी परिसरात मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. परिसरात आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं. ठिकठिकाणी शुभेच्छांचे बॅनर, पोस्टर आणि फलक लावून पमनानी यांचं स्वागत करण्यात आलं. हेमंत पमनानी हे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत आहेत. नागरिकांच्या अडचणी आणि समस्या सोडवण्यासाठी ते सदैव तत्पर असतात. गेल्या अनेक वर्षापासून ते कोपरी विभागातील विविध सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक उपक्रमांमध्ये सक्रिय भूमिका बजावत आहेत. वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्ताने अनेक नागरिकांनी सहभाग घेतला आणि समाज उपयोगी कार्यात हातभार लावला. पमनानी यांनी वाढदिवस साजरा करताना समाजसेवेला केंद्रस्थानी ठेवले, हे विशेष उल्लेखनीय ठरले. माजी नगरसेविका नम्रता पमनानी आणि हेमंत पमनानी हे दोघंही अनेक वर्षापासून कोपरी विभागाच्या विकासासाठी झटत आहेत. विभागातील पायाभूत सुविधा, रस्ते, प्रकाश व्यवस्था, स्वच्छता आणि नागरिकांच्या शासकीय योजनांमध्ये त्याचा सक्रिय सहभाग राहिला आहे. त्यांनी कोपरी विभागाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी अनेक उपक्रम राबवलेत. शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक तसेच शासकीय योजना जसे की ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्य तपासणी, महिलांसाठी स्वावलंबन उपक्रम आणि विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना यांचे सतत आयोजन करून ते नागरिकांपर्यंत शासनाच्या सुविधा पोहोचवत आहेत. सायंकाळी झालेल्या वाढदिवस समारंभात वातावरण अतिशय उत्साही होते. ठाणे शहरातील विविध भागातून आलेल्या शिवसेना पदाधिकारी, युवासेना कार्यकर्ते, महिला आघाडीच्या सदस्या आणि सर्वपक्षीय नेते मंडळी यांनी माजी नगरसेवक, माजी नगरसेविका, नागरिक मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते. सर्वांनी एकमुखाने हेमंत पमनानी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देत पुढील समाज उपयोगी आणि राजकीय कार्यासाठी त्यांच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव केलेला आहे.
Thank you. Thank you. Thank you. Okay. Thank you. Thank you. शेठ इकडे बघा. शेठ सम.
बस असंच तुमचा आशीर्वाद सगळ्यांना आणि अं, जेवढे त्या लोक आहेत त्यांच्या आशीर्वादाने ईश्वराचा आशीर्वाद भेटूया, तर तेवढीच इच्छा आहे, बाकी काहीच अपेक्षा नाही आहे. तुमचा आशीर्वाद असंच राहून द्या. पदाधिकारी हे प्रेम आहे सर्व, मी कोणाला बोलवलं नाही आहे इथे, सगळे प्रेम म्हणून प्रेम आशीर्वाद द्यायला आलेत आणि असंच प्रेम मी कोपरीकरांकडनं आणि माझ्या समाजामधनं, प्रत्येक समाजामधून असंच प्रेम भेटत राहतो मला. आणि हेच अं, माझा कार्य आहे जे आहे तुम्ही बघताय तेच, म्हणजे असंच राही, तुमचा पण आशीर्वाद असंच राहून द्या पत्रकारांचा.